दुधी आणि कोलंबी बघा, एकदम सोपी प्रोसेस आहे. तर आपण पहिले माझा पहिला व्हिडिओ जरा डिलीट झाला, पण तुम्हाला काय जास्त शिकवायला लागत नाही मला. तर बघा हां, तेलावर मी लसणाच्या 10-12 पाकळ्या टाकलेल्या आहेत, कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, छानपैकी परतून घेतला. एक चमचा मसाला, हळद, मीठ आणि मी कुकरमध्ये आता दुधी शिजवून घेते. आपण दुधी कोलंबी करतोय. एकदा दुधीबरोबर कोलंबी करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. बघा हे मस्तपैकी परतून घेतले मी. कांदा छान परतायचा आहे आणि मग दुधी टाकायचं आहे त्याच्यात. म्हणजे कांदा जर चांगला परतला असला की ग्रेव्ही चांगली होते. हे बघा छान परतून परतून घेतले मी. आता याच्यात मी थोडं पाणी टाकून, मी दुधी ना जरा कडक असतात हल्ली, शिजत नाहीत, म्हणून मग मी 2 शिट्या घेऊन दुधी शिजवून घेते. आता याच्यात मी पाणी टाकते. थोडं कडक वाटतं म्हणून 2 शिट्या घेणार, आणि जर अगदी नरम असेल तर 1 शिटी घेतली तरी चालेल किंवा बाहेर शिजवलं तरी चालेल. तर यात अजून काय काय लागेल बघा. कोलंबीला मी आता हे ग्रीन वाटण आहे, काय नाही, कोथिंबीर, आलं, लसूण थोडंसं वाटलेलं आहे, हे याला लावून ठेवते. आणि हे वाटण तयार केलेलं आहे, याची मी तुम्हाला रेसिपी अगोदर टाकलेली आहे, तरी पण तुम्हाला सांगते. नारळ, कोथिंबीर, हवी असेल तर एक मिरची, आलं आणि लसूण हे पूर्ण, आणि एक छोटा कांदा हे पूर्ण वाटून घ्यायचं आणि थोडं परतून ठेवून द्यायचं. आता तुम्ही अचानक करताय तर नुसतं नारळ, कोथिंबीर, लसूण सगळं बारीक वाटून ठेवा. हे वाटण घ्या आणि याला मी हे आता लावून ठेवते असं. आता आपला दुधी आणि याला आणखीन एक पदार्थ लागणार आहे ते म्हणजे चिंच. दुधी आणि चिंच त्याची चव हे बघा, मी मोठ्या कोलंब्यामध्ये जरा कोसे ठेवते, कोसेचं वरचं काढायचं, त्याच्यामध्ये ना छान असं याची चव चांगली लागते. तर कालवणात असेल ना तर हे असे कोसे ठेवायचे मोठ्या मोठ्या कोलंबीचे. बघा हे जर अगदी लूज झाले असेल ते काढून टाकायचे, कडक असतात तेव्हा ते ठेवून द्यायचे. बघा आता मी हे कोलंबीला लावून ठेवले आणि हे वाटण आपलं तयार वाटण आहे. आता मी दुधी शिजताना वाटण नाही टाकलं, नंतर टाकायचं. दुधी बघा कसा छान शिजलेला आहे.
तर यात मी वाटण टाकते. वाटण तुम्हाला अंदाजे किती जण आहेत तसं टाका. वाटण थोडंसं, आता हे ना मी खूप पातळ पण नाही करणार आहे. आता बघा कोलंबी टाकले. आणि 2 मिनिटांनी कोलंबी जराशी शिजली की मी आता ह्याच्यात चिंचेचं पाणी टाकते. बघा मीठ. आता हे बघा तयार आहे दुधी कोलंबीचं कालवण. बघा किती सुंदर दिसते ना, तेवढं सुंदर लागते पण. खूप पातळ नका करू, खूप जाड नका करू, मीडियम ठेवा. दुधी कोलंबीचं कालवण आपलं तयार आहे. जसं दिसतंय ना छान, तसं छानच लागते ते. नक्की एकदा ट्राय करा आणि मला सांगा कसं झालेलं आहे. तर बघत राहा Saas Bahu Nok Jhok Recipes. Share करायला, लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका.